नमस्कार, मी देवेंद्र मधुकर सूर्यवंशी आपले स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण राष्ट्रीय गोकुळ मिशन अर्थात ब्रीड मल्टिप्लिकेशन फार्म या योजनेबाबत माहिती घेणार आहोत. या योजनेअंतर्गत जर आपल्याला गायींचा प्रकल्प, म्हशींचा प्रकल्प, असे दुग्धजन्य जे काही जनावरं आहेत यांच्यासाठीचा प्रकल्प सुरू करायचा असेल त्यासाठी या योजनेअंतर्गत आपल्याला पन्नास टक्क्यापर्यंत सबसिडी आहे आणि ती जास्तीत जास्त रुपये दोन कोटीपर्यंत आहे. म्हणजे या योजनेअंतर्गत जर आपल्याला प्रकल्प उभा करायचा असेल तर ते प्रकल्पाची किंमत ही कमीत कमी चार कोटी रुपयापर्यंत असेल आणि त्यातील दोन कोटी रुपयापर्यंत सबसिडी आपल्याला या योजनेअंतर्गत मिळणार आहे. टप्प्याटप्प्याने ती अनुदान आपल्याला मिळणार आहे. तर याबाबतच या व्हिडिओमध्ये विस्तृत स्वरूपामध्ये योग्य ती प्रॉपर सर्व माहिती आपण घेणार आहोत. तर मग चला सुरू करूयात. या योजनेअंतर्गत उद्योजकता मॉडेलद्वारे वंशवृद्धी फार्म्स निर्मिती करणे या योजनेचा हा उद्दिष्ट आहे. या अंतर्गत जी दूध देणारी जनावरं आहेत जसं गाई आणि म्हशी यांच्यासाठी उपलब्ध करून देणं, त्यासाठी आवश्यक त्या सगळ्या टेक्नॉलॉजी इन्फ्रास्ट्रक्चर उभं करणं, यासाठी योजनेअंतर्गत आपल्याला अनुदान आणि सबसिडी मिळणार आहे. या असा हा प्रकल्पाचा उद्देश आहे. राष्ट्रीय दुग्ध विकास बोर्ड अर्थात एन डी डी बी या अंतर्गत याची मॉनिटरिंग कंट्रोलिंग या सगळ्या प्रकल्पावर असणार आहे आणि त्याच्या देखरेखीखाली या प्रकल्पाची अंमलबजावणी होते आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की या योजनेअंतर्गत कोण कोण अर्ज करू शकतो, त्यामध्ये एक व्यक्ती किंवा उद्योजक म्हणजे इंडिव्हिज्युअल प्रोप्रायटर जे असतील, खाजगी व्यक्ती असतील ते या योजनेअंतर्गत अर्ज करू शकतात. यामध्ये खाजगी व्यक्ती आहेत, प्रायव्हेट लिमिटेड कंपनीज वगैरे या योजनेअंतर्गत अर्ज करू शकत नाही, परंतु इंडिव्हिज्युअल स्वरूपामध्ये आपण या अंतर्गत अर्ज करू शकतो. त्याच पद्धतीने यामध्ये काही संस्थासुद्धा अर्ज करू शकतात. त्या संस्था कुठल्या आहेत तर त्या आहेत बचत गट या योजनेअंतर्गत अर्ज करू शकतो, शेतकरी उत्पादक संस्था मध्ये मध्ये फार्मर प्रोड्युसर कंपनी असेल, आत्मांतर्गत असलेले शेतकऱ्यांचे गट असतील किंवा सहकारी संस्था, त्या शेतकऱ्यांच्या सहकारी संस्था असतील त्यासुद्धा या योजनेअंतर्गत अर्ज करू शकतील. या ठिकाणी एफ पी ओ शब्द वापरलेला आहे. या अंतर्गत शेतकऱ्यांचे जे काही संघटना आहेत, संस्था आहेत त्या सगळ्या या योजनेअंतर्गत अर्ज करू शकतात. शेतकऱ्यांच्या सहकारी संस्था, फार्मर्सच्या जे काही कोऑपरेटिव्ह संस्था आहेत त्यासुद्धा या योजनेअंतर्गत अर्ज करू शकतील. जॉईंट्स लायबिलिटी ग्रुप म्हणजे जे काही संयुक्त जबाबदारी गट आहेत ते सुद्धा या योजनेअंतर्गत अर्ज करू शकतात. त्याच पद्धतीने सेक्शन एट कंपनीज म्हणजे कंपनी कायद्याअंतर्गत नोंदणीकृत झालेले जे काही एन जी ओज आहेत, जे सेक्शन एट कंपनीज ज्यांना आपण म्हणतो ते सुद्धा या योजनेअंतर्गत अर्ज करू शकतात आणि या योजनेचा लाभ ते घेऊ शकतात. आता या योजनेअंतर्गत अनुदान किती मिळणार आहे, जसं की मी तुम्हाला आधी सांगितलं की या योजनेअंतर्गत इतर पूर्ण भारतासाठी या योजनेची अनुदानाची मर्यादा आहे दोन कोटी रुपयापर्यंतची.
आणि या अंतर्गत आपण चार कोटी रुपयापर्यंतचा प्रकल्प उभा केलं पाहिजे, हे बंधनकारक आहे. यापेक्षा कमीचा प्रोजेक्ट नाही. आता बऱ्याचदा नॅशनल गोकुळ मिशनबाबत आमच्या क्लायंटसोबत किंवा चौकशी बऱ्याच इन्क्वायरीज होतात, तेव्हा सगळेजण प्रश्न विचारतात, सर यापेक्षा छोटा प्रोजेक्ट नाही का? तर या अंतर्गत यापेक्षा छोटा प्रोजेक्ट नाही आहे. या अंतर्गत आपल्याला दोन कोटीपर्यंतचंच अनुदान मिळेल, त्यासाठी चार कोटीपर्यंतचा प्रोजेक्ट उभा करावा लागेल आणि त्या अंतर्गत आपल्याला कमीत कमी दोनशे गाई म्हशींचाच प्रोजेक्ट उभा करावा लागणार आहे. यापेक्षा कमीचा प्रोजेक्ट या अंतर्गत नाही. बरेच जण विचारतात की अगदी दहा पंधरा गाई म्हशींचा आम्ही प्रोजेक्ट उभारला तर तर या योजनेअंतर्गत तसं काही करता येणार नाही. किमान दोनशे गाई म्हशींचा प्रोजेक्ट या योजनेअंतर्गत करता येईल. हां, ईशान्येकडील काही भाग आहे, डोंगराळ भाग आहे, त्या अंतर्गत त्यांनी ही पन्नास जनावरांपर्यंतची लिमिट त्यांनी दिलेली आहे. पन्नास जनावरांपर्यंतचा प्रोजेक्ट ते या योजनेअंतर्गत सुरू करू शकतात, परंतु ते उर्वरित भारतासाठी लागू नाही आहे. त्यामध्ये फक्त ईशान्येकडील क्षेत्र, डोंगराळ प्रदेश आणि एकतीस कोरडवाहू जिल्ह्यांसाठी ही त्यांनी मर्यादा ठरवली आहे की जिथे पन्नास जनावर जनावरांपर्यंतचा प्रोजेक्ट ते सुरू करू शकतात, त्यापेक्षा कमी नाही. आता या योजनेअंतर्गत आपल्याला चार कोटीपर्यंतचा प्रोजेक्ट उभा करायचा आहे, तर याची निधी उभारणी कशी करण्यात येईल, त्याचे प्रमाण कसं असणार आहे, त्याचं स्वरूप कसं असणार आहे, ते आपण एक एक करून समजून घेऊयात. या अंतर्गत आपण दोन प्रकारे अर्ज करू शकतो. एक तर बँक कर्ज, म्हणजे बँकेचं कर्ज घेऊन आपण या प्रकल्पाची उभारणी करू शकतो, आणि स्वनिधी म्हणजे ओन फंडिंगने सुद्धा आपण या अंतर्गत प्रोजेक्ट उभारू शकतो. पण त्यामध्ये सुद्धा कमीत कमी बँकेचं कर्ज आपल्याला घ्यावंच लागेल. बँकेचं कर्ज आपण घेतलं नाही तर या योजनेअंतर्गत आपल्याला कुठल्याही प्रकारची सबसिडी, अनुदान मिळणार नाही आहे. बँकेचं कर्ज घेणं इथे मॅन्डेटरी आहे, आवश्यक आहे, ही गोष्ट आपण समजून घ्या, लक्षात घ्या. जरी तुम्ही ओन फंडिंगने प्रकल्प करत असाल तरी आणि बँकेचं कर्ज या स्वरूपामध्ये जरी ॲप्लिकेशन करत असाल तरीसुद्धा दोन्ही क्रायटेरियामध्ये आपण बँकेचं कर्ज घेणं हे आवश्यक आहे. या योजनेअंतर्गत आपल्याला पन्नास टक्क्यापर्यंत सबसिडी मिळणार आहे. जर आपण बँकेचं कर्ज घेणार असू तर आपण चाळीस टक्क्यापर्यंत ते बँकेचं कर्ज घेऊ शकतो आणि उर्वरित दहा टक्के रक्कम ही आपलं स्वतःचं भाग भांडवल असेल, ओन फंडिंग असेल, त्यापेक्षा कमी आपण ओन फंडिंग करू शकत नाही. प्रकल्प जर चार कोटीपर्यंतचा असेल तर त्यासाठी दहा टक्के म्हणजे चाळीस लाख रुपये हे आपल्याला टाकावेच लागतील. चाळीस टक्के रकमेचं आपण बँकेचं कर्ज घेऊ शकतो आणि उर्वरित पन्नास टक्के म्हणजे दोन कोटीपर्यंत सबसिडी आपल्याला या योजनेअंतर्गत मिळणारच आहे. असं पन्नास चाळीस दहा या प्रपोर्शनेटमध्ये आपण जेव्हा बँकेचं कर्ज काढतो त्यावेळी आपण हा प्रकल्प उभारू शकतो. लक्षात घ्या, मी पुन्हा रिपीट करतो, दहा टक्के आपलं ओन कॉन्ट्रीब्युशन, चाळीस टक्के बँकेचं कर्ज आणि पन्नास टक्के अनुदान सबसिडी. या प्रकारे आपण बँक कर्ज या प्रकारामध्ये ही सबसिडी घेऊ शकतो. जर आपल्याला वाटलं की आपल्याला ओन फंडिंगने स्वतःच्या पैशांनी प्रोजेक्ट उभारायचा आहे, बँकेचं कर्ज घ्यायचं नाही आहे, ॲक्च्युअली तसं चालणार नाही, बँकेचं कर्ज कमीत कमी घ्यायचं आहे, अशा स्वरूपामध्ये सुद्धा आपण हा प्रोजेक्ट उभारू शकतो. त्यासाठी आपल्याला कमीत कमी साडेबारा टक्के बँकेचं कर्ज हे घ्यावंच लागेल. उर्वरित सदोतीस पॉईंट पन्नास टक्के रक्कम ही आपलं ओन कॉन्ट्रीब्युशन असेल आणि पन्नास टक्के ही सबसिडी असणार आहे.
ज्यावेळी आपण स्वनिधीतून स्वतःच्या पैशांनी जर प्रोजेक्ट उभारणार असू त्यासाठी मी पुन्हा एकदा रिपीट करतो, आपलं ओन कॉन्ट्रीब्युशन हे सदोतीस पॉईंट पाच टक्के इतकं असेल, बारा पॉईंट पाच टक्के हे बँकेचं कर्ज आपल्याला घ्यावंच लागेल व उर्वरित पन्नास टक्के हे आपल्याला या योजनेअंतर्गत अनुदान सबसिडीच्या स्वरूपामध्ये मिळणार आहे. अशा पद्धतीने सदोतीस पॉईंट पाच, बारा पॉईंट पाच टक्के बँकेचं कर्ज आणि पन्नास टक्के सबसिडी या प्रपोर्शनेटली आपण स्वनिधीद्वारे हा प्रकल्प उभारू शकतो. या योजनेअंतर्गत आपल्याला जे काही अनुदान सबसिडी मिळणार आहे त्या अंतर्गत आपण काय काय कामं करू शकतो ते आपण समजून घेऊयात, म्हणजे जेणेकरून आपल्याला प्रकल्पांतर्गत काय काय गोष्टी होणार आहेत, काय काय गोष्टी मिळणार आहेत ते आपल्याला लक्षात येईल. यामध्ये आहे जनावरांचे गोठण, वासरूंचे पेढे, वासरू जन्माला येण्याची जागा, चारा, गवतांचे साठवण करण्यासाठीचे जागा इत्यादी सगळ्या गोष्टींसाठीचे जे काही आवश्यक बांधकाम आहे ते योजनेअंतर्गत आपल्याला करता येऊ शकतं. त्याच पद्धतीने उपकरणांची खरेदी, म्हणजे आपल्याला हा प्रोजेक्ट चालवण्यासाठी चारा कटाई यंत्र किंवा इतर काही गोष्टी जर आपल्याला लागणार असतील, मुरघास बनवण्यासाठीचे यंत्र वगैरे या सगळ्या गोष्टी आपण या योजनेअंतर्गत घेऊ शकतो. जे आपल्याला या प्रॉपर प्रोजेक्टच्या संदर्भात असतील त्या सगळ्या गोष्टी आपल्याला घेता येऊ शकतात. त्याशिवाय निवडक वळू, गाई, म्हशी म्हणजे माता आपल्याला खरेदी करू शकतो. या गोष्टीसुद्धा म्हणजे जनावरं खरेदी करण्यासाठीचं अनुदान, यंत्र खरेदी करण्यासाठी आपल्याला अनुदान मिळेल, त्याच पद्धतीने बांधकामासाठी सुद्धा आपल्याला या योजनेअंतर्गत अनुदान मिळणार आहे. या योजनेअंतर्गत अर्ज करताना काही पात्रता निकष आहेत, ते पात्रता निकष पूर्ण करत असू तरच आपल्याला या योजनेअंतर्गत अर्ज करणं योग्य असेल किंवा आपले सिलेक्शन होण्याचे चान्सेस जास्तीत जास्त वाढतील. ते पात्रता निकष कुठले आहेत ते आपण समजून घेऊयात. यामध्ये आहे आपल्याला या योजनेअंतर्गत दोनशे जनावरांचाच प्रकल्प टाकता येईल, त्यापेक्षा कमी जनावरांचा प्रकल्प टाकता येणार नाही आणि त्यासाठी आपल्याकडे किमान पाच एकर जागा असलीच पाहिजे. पाच एकर जागा असेल तरच आपण या योजनेअंतर्गत अर्ज करू शकतो. अगदी तुमची आमच्याकडे साडेचार एकर आहे, चार एकर आहे आणि आम्हाला या योजनेअंतर्गत अर्ज करायचा आहे तसं चालणार नाही. आपल्याला किमान कमी पाच एकर जागा आपल्याकडे असलीच पाहिजे. ती स्वतःची असेल, आपण भाड्याने घेतलेली असेल किंवा इतर कुठल्याही प्रकारे असेल तरी ते चालेल, पण त्यासाठी प्रॉपर डॉक्युमेंटेशन आपल्याला या अंतर्गत जोडावं लागणार आहे. जमीन तुमच्या स्वतःच्या मालकीची असेल तर सातबारा उतारा व आपले जे खरेदी खत वगैरे हे सगळे कागदपत्र जोडायचे आहेत. आणि जर आपली भाडेकरारावर जमिनी घे आपण घेणार असू तर किमान दहा वर्षाचं लीज ॲग्रीमेंट, सब रजिस्टर्ड ऑफिसला केलेलं लीज ॲग्रीमेंट आपल्याला या अंतर्गत जोडायचं आहे, तरच आपण या योजनेअंतर्गत पात्र ठरू, एलिजिबल ठरू. पाच एकर जागा पाहिजे, ती एकतर स्वतःच्या मालकीची पाहिजे किंवा जर भाड्याने घेतली असेल तर प्रॉपर दहा वर्षाचं, कमीत कमी दहा वर्षाचं registered lease agreement sub registered ऑफिसला नोंदवलेलं लीज ॲग्रीमेंट आपल्याला करून घ्यायचं आहे. या योजनेअंतर्गत सगळ्यात महत्त्वाचा क्लिष्ट आणि आवश्यक क्रायटेरिया आहे जो अर्ज करताना प्रत्येक अर्जदाराने लक्षात घ्यायचा आहे, तो म्हणजे आपल्याला या योजनेअंतर्गत अर्ज करताना आपल्याला नेटवर्थ सर्टिफिकेट जोडायचं आहे आणि ही नेटवर्थ आपली किमान दोन कोटी म्हणजे सबसिडीच्या रकमेच्या इतकी असली पाहिजे, हे आवश्यक आहे. इथे हे लक्षात घ्या.
दोन कोटीपेक्षा आपली कमी नेटवर्थ असेल, म्हणजे जो ॲप्लिकंट आहे, अर्जदार आहे त्याची, तर त्याचं सिलेक्शन इथे होणार नाही आहे. हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे, तो आपण समजून घ्या. नेटवर्थ म्हणजे आपल्या एकूण ॲसेट्स मायनस लायबिलिटीज, जी काही रक्कम उरते ती आपलं नेटवर्थ असते आणि ही नेटवर्थ कमीत कमी दोन कोटी रुपयापर्यंत असली पाहिजे. अर्ज करताना चार्टर्ड अकाउंटंटच्या सही शिक्क्यानिशीचं नेटवर्थ सर्टिफिकेट आपल्याला या अर्जासोबत जोडायचं आहे. अशा पद्धतीने आपण जर आपल्याला राष्ट्रीय गोकुल मिशन अंतर्गत गाई म्हशींसाठी प्रकल्प उभा करायचा असेल तर आपण या अंतर्गत अर्ज करू शकतो. अर्ज करण्यासाठी पात्र संस्था कुठल्या आहेत, आपल्याला अनुदान किती मिळेल, कशा स्वरूपामध्ये मिळणार आहे, ते आपण कुठे कुठे खर्च करू शकतो, त्याच्या पात्रता अटी निकष काय आहेत, या सगळ्या गोष्टी आपण समजून घेतल्यात. बँकेचं कर्ज किती काढावं लागेल, ओन कॉन्ट्रीब्युशन आपण किती करू शकतो, या सगळ्या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये टप्प्याटप्प्याने समजून घेतल्यात. याबाबत जर तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर स्क्रीनवर दिलेल्या या WhatsApp नंबरवर तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकतात. ही योजना खूप चांगली आहे. या अंतर्गत आपण खरंच एक चांगला यशस्वी उद्योग उभा करू शकतो, परंतु त्यासाठीची रक्कम ही साहजिकच खूप मोठी आहे. चार कोटीपर्यंतचा प्रोजेक्ट उभा करायचा आहे. त्या अंतर्गत आपल्याला बँकेतून कर्ज मिळेल का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण लाईव्हस्टॉक हा विषय आल्यानंतर बँका त्या विषयाच्या बाबतीमध्ये थोड्या निगेटिव्ह असतात, कारण की त्यांचे पूर्वानुभव चांगले नाही आहेत. बऱ्याच जणांनी गाई म्हशींसाठी कर्ज घेतली आणि ती वेळेवर परतफेड नाही केली, याचा परिणाम आपल्या इतर लाभार्थ्यांना, इतर अर्जदारांना तो भोगावा लागतो आणि बँकेचा या विषयाकडे बघण्याचा दृष्टिकोनसुद्धा थोडा निगेटिव्ह असतो. त्याच्यामुळे या योजनेत अर्ज करण्याच्या आधी, या सगळ्या गोष्टी करण्याच्या आधी आपण बँक आपल्याला कर्ज द्यायला तयार आहे का तो विषय आपण आधी चेक करू घ्या. बँके जर आपल्याला कर्ज द्यायला तयार असेल तरच या योजनेअंतर्गत अनुदान सबसिडी मिळणार आहे, अन्यथा आपल्याला अनुदान किंवा सबसिडी काहीही मिळणार नाही आहे. त्यामुळे आपण बँकेची आधी चौकशी करावी, आपले कागदपत्र व्यवस्थित आहेत का, आपला सिबिल स्कोअर व्यवस्थित आहे का, बँकेने जर आपल्याकडे कोलॅटरल सिक्युरिटी मागवली तर आपण ती देऊ शकतो का, ते आपल्याकडे उपलब्ध आहे का. त्याच पद्धतीने यात नेटवर्थ सर्टिफिकेटची अट आहे, दोन कोटीपर्यंत कमीत कमी नेटवर्थ सर्टिफिकेट असलं पाहिजे ही अट आहे, ती आपण पूर्ण करू शकतो का. तसेच आपण आपले जे काही ओन कॉन्ट्रीब्युशन आहे, जसं की आता कमीत कमी दहा टक्के असलं पाहिजे, तर चाळीस लाख रुपये आपण उभे करू शकतो का. हवे नाही, चाळीस लाख रुपयाने आपला प्रोजेक्ट पूर्ण फुलफिलमध्ये चालू होणार नाही, त्यासाठी आपल्याला अजून काही पैशांची गरज असेल ते आपण उभारू शकतो का, जेणेकरून प्रकल्प उभारणीच्या काळामध्ये पैसे नाहीत म्हणून काही अडचणी नको आपल्यासमोर उभं राहायला, त्याची प्रिकॉशन आपण आधीच घेतली पाहिजे. या सगळ्या गोष्टींची आपण काळजी केली तर नॅशनल गोकुल मिशन अंतर्गत खरंच आपल्याला अनुदानाचा सबसिडीचा लाभ होईल आणि या योजनेअंतर्गत आपण एक चांगला यशस्वी उद्योग नक्कीच उभारू शकतो. जर तुम्हाला आमच्या माध्यमातून अर्ज करून घ्यायचा असेल तर तुम्ही ते करून घेऊ शकतात. आमच्या व्यावसायिक सेवा त्यासाठी घेऊ शकतात. त्यासाठी अर्ज करणं, ऑनलाईन ॲप्लिकेशन करणं, D P R project report वगैरे या सगळ्या गोष्टी बनवणं, यासाठीच्या आमच्या व्यावसायिक सेवा पेड सर्व्हिसेस आहेत, तुम्ही त्या घेऊ शकतात. त्यासाठी सुद्धा तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या या WhatsApp नंबरवर आपण आमच्याशी संपर्क करू शकतात. आमचे प्रतिनिधी तुम्हाला त्याबाबत माहिती उपलब्ध करून देतील आणि आवश्यक ते मार्गदर्शनसुद्धा देतील. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. या व्हिडिओतली माहिती तुम्हाला आवडली असल्यास, उपयुक्त वाटली असल्यास या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही नॅशनल गोकुल मिशनची माहिती होईल.
आणि अशाच पद्धतीने उद्योग व्यवसाय संदर्भात व्हिडिओज पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब पण करा, बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून आम्ही कुठलाही उद्योग व्यवसाय संदर्भातला व्हिडिओ अपलोड केल्यास त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी धन्यवाद.